CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय संपादक साहेब, राष्ट्रपिता महात्मा गाँधीजींच्या जयंती आणि स्वच्छता अभियानाला दहेगाव रंगारी येथे नागरिकांकडून मोठा प्रतिसाद. आई रमाई झेंडा सुरक्षा समितीकडून स्वच्छ भारत अभियान दहेगाव रंगारी येथे उत्साहात पार पडले. स्वच्छ भारत अभियान जगातील सर्वात यशस्वी जनआंदोलन असून यामध्ये संपूर्ण भारत देशात स्वच्छतेची जनजागृती निर्माण झाली. देशाच्या गावागावात तसेच शहरात सर्वसामान्य जीवनावर व्यापक प्रभाव पडला. तसेच स्वच्छ भारत अभियान हे समृद्धीचा नवा मार्ग बनला आहे आणि या अभियानामुळे स्वच्छ जल, स्वतंत्र शौचालय गावागावात बनले आहे, असा संदेश आई रमाई झेंडा सुरक्षा समितीच्या अध्यक्षा करुणाताई चौरे यांच्याकडून देण्यात आला. या अभियानात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिक, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी यांच्याकडून गावातील स्वच्छता करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित भाजपा अनुसूचित जाती जिल्हा आघाडीचे सदस्य श्री मधुभाऊ गोंडाने, माजी पंचायत समिती सदस्य श्री चंद्रकांतजी गोंडाने, पुण्यनगरी पत्रकार प्रणय चौरे, संस्थेच्या अध्यक्षा करुणाताई चौरे, सचिव इंदुताई चौरे, कोषाध्यक्ष आशाताई सहारे, सामाजिक कार्यकर्ते श्री प्रशांत गजभिये, राहुल सहारे, जीवनजी चौरे, अश्विनी चौरे, सौ नागदिवे मॅडम, सौ नाईक मॅडम व अनेक शालेय विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती दर्शवून स्वच्छता अभियान साजरे करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह प्रतिनिधी शेखर सूर्यवंशी, दहेगाव.